आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सिनेमा हे प्रभावशाली माध्यम असून तरुण पिढी या माध्यमाचं भविष्य आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ चित्रपट निर्देशक जहानू बरुआ यांनी केलं. पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या नागपूर आवृत्तीचं उद्घाटन आज सिनेपोलिस व्ही आर मॉल इथे झालं, त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी पिफ्फचे फेस्टिवल डायरेक्टर आणि ज्येष्ठ निर्देशक जब्बार पटेल उपस्थित होते. आजपासून ते दोन मार्चपर्यंत हा चित्रपट महोत्सव चालणार आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिवस दरवर्षी आठ मार्च रोजी साजरा केला जात असून या विशेष दिवसाकरता महामेट्रोच्या वतीनं आठवडाभर महिला प्रवाशांकरता अनोखी ऑफर सुरू करण्यात आली आहे. या ऑफर अंतर्गत महिलांना पाचशे रुपयाच्या टॉपअपवर वीस रुपयामध्ये महाकार्ड उपलब्ध होईल. ही ऑफर उद्या दिनांक एक मार्चपासून सुरू होणार असून आठ मार्चपर्यंत सुरू राहील. भाषा टिकली तर संस्कृती टिकेल, म्हणून मुलांना मराठी बोलण्यासाठी आणि लिहिण्यासाठी प्रेरित करावं, तसंच प्रत्येकानं किमान एक मराठी वृत्तपत्र घरी आणावं, असं आवाहन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त काल राजभवनात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. आपल्या वर्तनातून मराठीचा अभिमान जागवणं हीच खऱ्या अर्थानं माय मराठीची सेवा आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. मराठी भाषा आणि साहित्याच्या विकासात अमूल्य योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सन्मान सोहळा काल मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया इथं पार पडला. त्या कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवार, मराठी भाषा मंत्री उदय सामंत आणि मंत्री मंगल प्रभात लोढा देखील उपस्थित होते. ई पी एफ ओ अर्थात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या विश्वस्त मंडळानं दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी कर्मचाऱ्यांच्या ई पी एफ ठेवींवर सव्वा आठ टक्के दरांचा व्याजदर कायम ठेवण्याची शिफारस केली आहे. ही शिफारस केंद्रीय अर्थ मंत्रालयाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येईल. मंजुरीनंतरच व्याजाची रक्कम ई पी एफ ओ खात्यात जमा केली जाईल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.